नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बोरिवली पोलिसांनी एका शातीर चोराला अटक करत त्याच्याकडून सहा लाख रुपये किमतीचे दागिने जप्त केले आहेत. हा चोर हरिओम उर्फ भडकू विश्वकर्मा असून त्याच्या विरोधात बोरिवली आणि चारकोप पोलीस ठाण्यात एकूण चार गुन्हे दाखल आहेत. सत्तावीस नोव्हेंबर रोजी बोरिवली पश्चिम येथील गोराई परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीने पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. तक्रारीनुसार रात्री अज्ञात चोराने त्यांच्या घरात घुसून तब्बल साडेसात लाख रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि शातीर चोर हरिओम उर्फ भडकू विश्वकर्मा याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सहा लाख रुपये किमतीचे चोरीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. चार गुन्ह्यांचा हिसका, भडकूचा खेळ खल्लास.
रात्री एक गोराई हद्दीतली एक फिर्यादी राहतात, त्यांच्या घराच्या बेडरूममधून अ, कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरात घुसून अ, घरातील दागिने सात लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेले म्हणून त्यांनी ते तक्रार दिली होती. तक्रार दिल्यानंतर आमच्या आणि गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून आमच्या डिटेक्शनची team P S I Kadam आणि त्यांचा स्टाफ यांनी सर्वांनी तांत्रिक तपासणीच्याद्वारे आरोपी शिवकुमार शा विश्वकर्मा याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून जे काही दागिने चोरीला गेले होते ते सर्व दागिने जसेच्या तसे तो सेलू अं, रायगड जिल्ह्यातील नेरळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सेलू गाव आहे, त्या गावातून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्या घरातून ते दागिने जसे आहे तसे ओरिजिनल दागिने आपल्याला त्याच्यातून जप्त करण्यात आले.
सर, आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी पूर्वी बोरिवली हद्दीत राहत होता. त्याच्यावरती बोरिवलीमध्ये चार गुन्हे दाखल आहेत, चोरीचे, घरफोडीचे, रॉबरीचे आणि चारकोप पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल आहे त्याच्यावर.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.